मूकबधीर शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. दिनांक 21 जून 2024 रोजी सावनेर येथील मूकबधीर निवासी शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, शहरातील मान्यवर व पतंजली योग समितीचे पदाधिकारी व तायकांडूचे विद्यार्थी उपस्थित होते. यात प्रामुख्याने मनोहर दिवटे, भरत थापा, कैलाश शर्मा, चैतन्य ठाकरे, सुरेश सरपे, राहुल सावजी, कमल पैगवार, शीतल कापसे, मानवती थापा, विविधा उमाठे, कल्पना पांडे, श्रुती डवले, कनक बनसेत, दीपक हरणे, अरुण ऋषिया, सुरेश चाचरकर, रमेश टेमकेवार, जया काळे, ज्योती सावंत, कविता केलापुरे आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील राठोड यांनी केले, तर आभार संजय लुंगे यांनी मानले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी योगाचे महत्त्व पटवून दिले व सतत योगा करत राहण्यासाठी प्रोत्साहित केले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह नितेश गव्हाणे, सावनेर.